हर्ष मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिकचा उद्घाटन शुभारंभ मोठ्या थाटात संपन्न. डॉ.पियुष घोडके यांच्या हर्ष मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिकचा उद्घाटन शुभारंभ डॉ.चंद्रकांत शिरोळे, माजी अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर तथा शैक्षणिक संचालक एमआयटी मेडिकल कॉलेज, लातूर यांच्या शुभ हस्ते आज दिनांक रविवार 12/10/2025 रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव जवळगेकर, संचालक गुरु करिअर अकॅडमी, लातूर, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्रीकांत घोडके, संचालक शाश्वत हॉस्पिटल, लातूर, कालिदास माने, संचालक साने गुरुजी शैक्षणिक संकुल, लातूर, डॉक्टर रोहिणी दिवेकर, संचालक डॉक्टर रोहिणी दातांचा दवाखाना, लातूर, माननीय रमेश बिराजदार, संचालक ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल, लातूर, संजय ओव्हळ, जिल्हाध्यक्ष काँग्रेस पार्टी अनुसूचित जाती जमाती विभाग, लातूर, माननीय पंकज काटे, संस्थापक अध्यक्ष युवा भीमसेना, लातूर यांची प्रमुख उपस्थिती होती. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी, लातूर.
रुग्णांना काय सेवा देणार?
फर्स्ट ऑफ ऑल, माझं नाव डॉक्टर पियुष घोडके, हर्ष मल्टी स्पेशालिटी दातांचा दवाखाना, साने गुरुजी शाळेजवळ इथे हॉस्पिटल आहे आमचं. ठीक आहे. आजच शुभारंभ झालेला आहे. आजच ओपनिंग केलेलं आहे क्लिनिकचं. 12 ऑक्टोबर 2025 या रोजी केलेलं आहे. तर या क्लिनिकमध्ये ॲडव्हान्स फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करत आहोत पेशंट्सला. ही आहे आमची डेंटल चेअर. या डेंटल चेअरच्या सोबत एक इंट्राओरल कॅमेरा, इंट्राओरल स्क्रीन, त्याला म्हणतात इंट्राओरल स्क्रीन. तर हे पेशंटच्या उपयोगी असं येईल की आपण पेशंटला एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करू शकतो की पेशंटला नेमकं त्रास कुठं होतो, कसा होतो, हे डिटेलमध्ये ते त्यांचा त्रास स्क्रीनवरती बघू शकतात की कशा प्रकारे त्यांना काय झालेलं आहे. आपण पेशंटला व्यवस्थित एक्सप्लेन करू शकतो. बाकी याला अल्ट्रासॉनिक स्केलिंग, बाकी आपण कॅव्हिटी फिलिंग, याच्या भरपूर मशिनरी त्याला अटॅच आहेत या चेअरसाठी. इकडे स्टरलायझेशनचं पण आपण हे केलेलं आहे. स्टरलायझेशनसाठी UV chamber आहे इथे. इथे UV लाईटने स्टरलायझेशन होतं. हे आहे ऑटोक्लेव, याच्यामध्ये हीटने एक वगैरे सगळं स्टरलायझेशन होतं. तर आपण पेशंटला ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स कोणत्या कोणत्या असतात, जसं की स्माईल डिझायनिंग, ब्रेसेस, इम्प्लांट, अलायनर्स, या नंतर एक्स्ट्रॅक्शन झाल्यानंतर दात बसवण्याचं, ब्रिज वगैरे, या सगळ्या सुविधा आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत. आभार. सगळ्यात प्रथम तर डॉक्टर चंद्रकांत शिरोळे सर, जे की माजी अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर व डायरेक्टर ऑफ MIT college Latur, ठीक आहे, यांचं खूप खूप आभार आल्याबद्दल. माननीय पंकज भाऊ काटे यांचं पण खूप खूप आभार. माननीय संजयजी ओव्हळ यांचं पण खूप आभार. माने सरांचं खूप आभार व सगळ्या पाहुण्यांचं आल्याबद्दल, मला शुभेच्छा दिल्याबद्दल, मला आशीर्वाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.